बाराशे ठिकाणी आमचे आज रक्तदान शिबिर चालू आहे. बाराशे ऑफिशियली आहेत आमचे मंडळ, त्याच्या व्यतिरिक्त काही ठिकाणी आता नांदेडमध्ये नऊ मंडळ आहेत माझ्याकडे, तर अकरा ठिकाणी रक्तदान शिबिर चालू आहे. तर प्रत्येक शिबिरामध्ये कमीत कमी शंभर बॉटल रक्तदान झालं पाहिजे असा आम्हाला वरून आरो आदेश आहे आणि त्यामुळं आम्ही हे रक्तदान शिबिर माझे जेवढे नऊ मंडळ आहेत, सिडको आहे, नंतर पुन्हा ग्रामीण दक्षिण ग्रामीण आहे, हनुमानपेठ आहे, जंगमवाडी आहे, शिवाजीनगर आहे, असे जे नऊ मंडळ आहेत पूर्ण नऊ मंडळामध्ये आमचं रक्तदान शिबिर चालू आहे. आणि जवळपास आमचे नऊ मंडळ आणि इतर दोन ठिकाणी असून म्हणून अकरा ठिकाणी अकराशे ते बाराशे बॉटल रक्तदान आमच्या ह्या नांदेड शहर महानगरतर्फे आम्ही करणार आहोत. आणि आज आमचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना ह्या रक्तदात्याच्या मार्फत सर्व ज्यांनी हे चांगला उपक्रम घेतलेला आहे त्या सर्वांतर्फे खूप खूप शुभेच्छा. देवेंद्र फडणवीस साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याकरता सर्व लोकांनी स्वतःचं रक्त देणं म्हणजे फार मोठा हा उपक्रम आहे आणि हा उपक्रम अतिशय जोरात प्रत्येक ठिकाणी रक्तदान शिबिराने होत आहे.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील सिडको भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान संकल्प कार्यक्रम भाजपा महानगर सिडको नांदेडच्या वतीने या ठिकाणी आयोजित केला होता. त्यानिमित्त या ठिकाणी आपल्यासोबत महानगर अध्यक्ष भाजपा महानगर सिडको नांदेडच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्त महानगर अध्यक्ष भाजपा नांदेड माजी गटनेते महाराष्ट्र विधान परिषद माननीय श्री अमरनाथजी राजूरकर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करू. दादा, काय सांगणार आजच्या कार्यक्रमात?
आज देवेंद्र भाऊंचा वाढदिवस आहे, त्यानिमित्त भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या वतीनं आज कुठेही कुठल्याही ठिकाणी होर्डिंग वगैरे न लावता, कुठलीही बॅनरबाजी न करता एक चांगला उपक्रम संकल्प केला, रक्तदान संकल्प केलेला आहे. त्या अनुषंगाने नांदेड शहरामध्ये जे नऊ मंडळ आहेत ते नऊ मंडळ जरी असले तरी अकरा ठिकाणी आमचं रक्तदान शिबिर चालू आहे. प्रत्येक शिबिरात कमीत कमी शंभर बॉटल रक्तदान करावं असं आम्हाला वरून आमचे नेते आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब जे भाजपचे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि हा उपक्रम फक्त नांदेडमध्येच नाही आहे, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांदा ते बांदा असं म्हणतो त्याप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रात हा उपक्रम चालू आहे. आमचे भारतीय जनता पक्षाचे बाराशे मंडळ आहेत. बाराशे मंडळामध्ये प्रत्येकी शंभर बॉटल जर पकडलं आपण तर काही एक लाख वीस हजार बॉटल आज भारतीय जनता पक्ष महाराष्ट्राच्या वतीनं आम्ही आज देवेंद्र भाऊच्या वाढदिवसानिमित्त गरजू लोकांना अर्पण करणार आहोत.
या ठिकाणी नांदेडच्या मध्ये या ठिकाणी सिडको परिसरातील जे रक्त गट आहे, रक्तदान जे आहे या ठिकाणी अतिशय उत्साहात आणि जास्ती प्रमाणात आहे. यानिमित्त सिडकोवासियांना काय सांगणार?
सिडकोवासियांचे जाहीर आभार. आज देवेंद्र भाऊच्या वाढदिवसानिमित्त ज्यांनी स्वतःचं रक्त दिले त्यांचे ते मी मनापासून आभार मानन. आणि ह्याच पद्धतीनं सिडकोमध्ये सगळ्यांची एकीने आज हा कार्यक्रम झालेला आहे आणि भविष्यात सुद्धा अशीच एकी ठेवतील आणि आगामी निवडणुकीकरता सगळेजण जोरात कामाला लागतील. शुभेच्छा.